जरांगे नावाचा माणूस, कुठलाही अभ्यास नाही, कुठलंही एकमेकाबद्दलचं काही आरक्षणाबद्दलची कसलीही माहिती नाही, तो माणूस चन्ना टन्ना म्हणून नेता झाला. कडे कडे से जाएंगे, डांबरी डांबरी से जाएंगे. पुन्हा काय म्हणला काल परवा, घरात घुसेंगे, घरात घुसून मारेन. बोलावं लागतंय, दुर्दैवानं बोलावं लागतंय. तो काय बोलला, तिकडनं परभणीची लोक येणार, इकडनं धाराशिवची लोक येणार आणि घुसणार. मग काय याच्याकडे पायदळ आहे, घोडदळ आहे, याच्याकडे काय तोप गोळे आहेत? अरे याचं वजन पस्तीस किलो, याचं वजन पस्तीस किलो आणि म्हणतोय घुसून मारीन. मला वाटतंय या लोकांच्या, हे बघा काय झालं, चन्ना टन्ना म्हणत होता त्यावेळी त्याची चन्ना टन्नाची जागा घेतली अण्णानं.